नमस्कार, Neelam fashion creation तुमचं खूप खूप स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीन प्रकारचे सिंपल असे डीझायनर गळे बघणार आहे, तेही एकदम सोप्या पद्धतीने. तर मी या इथे तीन बॅक साईड कट करून घेतलेत. तर शोल्डर साडेपाच आणि मुंडा सहा इंच घेतलेला आहे, डीप नेक दहा इंच घेतलेला आहे. तर बघा, अशा पद्धतीने हे तीन पार्ट कट करून घ्यायचे. तर मी या इथे गळा रुंदी अडीच इंच घेतलेली आहे आणि या इथे साडेतीन इंच घेतलेली आहे. तर हा आपण गळा मटका तयार करणार आहे.
या इथे तुम्ही तुम्हाला हवी तेवढा ब्रॉडनेस घेऊ शकता. तर आपली गळा उंची आहे दहा इंच, तर त्याचे आपण तीन भाग करणार आहे. बघा, पहिलं मार्किंग मी साडेतीन इंचावरती केलं आणि नंतरचं मार्किंग ही मी साडेतीन इंचावरती केलेलं आहे. आता जो पहिला पॉईंट दिलाय तिथून आपण अर्धा ते पाऊण इंच आतमध्ये यायचं. आणि बघा, दुसरा जो पॉईंट आहे तिथूनही तुम्हाला हवं तेवढं ब्रॉडनेसच्या ब्रॉडनेसनुसार आपण तिथे मार्किंग करणार आहे. अर्धा इंच पाऊण इंच घेतलं तरी चालतं. आणि अगदी सहज हलक्या हाताने आपण आकार द्यायचा आहे. जो पॉईंट आपण घेतलेला आहे अर्धा ते पाऊण इंचाचा, तिथंपर्यंत राऊंड करत मग आपण आतमध्ये असा मटका शेप देणार आहे. तर बघा, आपण जिथे पॉईंट दिलेले आहेत तिथं आणून जोडलेलं आहे आणि तिथून गळा रुंदीकडे घेऊन गेलो. तर अशा पद्धतीने आपला मटका गळा अगदी सोप्या पद्धतीने तयार झालेला आहे. जर तुम्हाला उंची गळ्याची जास्त हवी असेल तर तुम्ही घेऊ शकता. आपण याला आता कट करून घेऊया. जर तुम्हाला ब्रॉडनेस कमी हवा असेल तर या इथे तुम्ही तीन इंच अडीच इंच पण घेऊ शकता.
हे आपले एकदम सिंपलमध्ये असे डिझाईनचे गळे आहेत. तर बघा, अशा पद्धतीने आपला मटका गळा तयार झालेला आहे. आता आपण दुसरा गळा कट करून घेऊया.
या इथे कोणतीही साईज असो, याच पद्धतीने आपल्याला गळ्याचं मार्किंग करायचं आहे. तर बघा, या गळ्याला पण मी अडीच इंच रुंदी घेतलेली आहे आणि तीन इंच खालच्या साईडला घेतलेलं आहे. मी स्क्रीनवरती दाखवलं आहे त्या पद्धतीने आपण गळा कट करणार आहे. या इथे मी गळ्याची उंची दहा इंच घेतलेली आहे. तर बघा, या इथे मी दोन इंच वरती मार्किंग करणार आहे. आणि वरून कमीत कमी आपण तीन इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आकार देण्यासाठी आणि अर्धा इंच एक आतमध्ये पॉईंट द्यायचा. बघा, इथूनही मी पाऊण इंचावरती एक पॉईंट घेतला. आता जो हा पॉईंट घेतलेला आहे तिथे आपल्याला अर्धवर्तुळाकाराचा शेप द्यायचा आहे. तर बघा, मी कशा पद्धतीने आकार देते. अशा पद्धतीने आकार द्यायचा आणि इथून आपल्याला आतमध्ये असा आकार द्यायचा आहे. तर मी सुरुवातीला डॉट डॉट करतच आकार देते, म्हणजे आपल्याला आकार व्यवस्थित येतो. तर अशा पद्धतीने एकदम सिंपल असा आपला गळा तयार झालेला आहे. या गळ्याला तुम्ही डबल लेस लावू शकता किंवा जर काठापदराचा ब्लाऊज असेल तर या इथे फ्रिल तयार करू शकता. अशा पद्धतीने बघा, इथून आपण लेस लावू शकतो किंवा फ्रिल पण लावू शकतो. तुम्हाला हव्या त्या प्रकारे तुम्ही या इथे डिझाईन करू शकता. काठापदराचा ब्लाऊज असेल तर या इथे तुम्ही जर काटाचा पॅच करून लावलात तर एकदम छान असा ब्लाऊज दिसतो. तर ही डिझाईन आपण कट करून घेऊया.
अशा पद्धतीने बघा आपली एक डिझाईन तयार झालेली आहे. एकदम सिंपल असा शिवला तरीही छान दिसतो. तर आपण आता दुसरा गळा तयार करूया. तर ही सिंपल अशी आपली डिझाईन तयार झालेली आहे. आता बघा हा आपण तिसरा गळा तयार करून घेणार आहे. तर हा एकदम ट्रेंडिंग असा गळा आहे. या इथे मी अडीच इंच गळा रुंदी घेतलेली आहे. या साईडला तीन इंच घेतलेला आहे आणि दहा इंच आपला गळा आहे. तर या इथे आपल्याला पहिल्यांदा व्ही नेक तयार करायचा आहे. व्ही नेक तयार करणं काही अवघड नाही. तर बघा फक्त असा शेप देऊन घ्यायचा. यापेक्षा जर तुम्हाला ब्रॉड हवा असेल तर या इथे तुम्ही गळा रुंदी तीन इंच घेऊ शकता. आता या इथे बघा मी तीन इंचावरती मार्किंग केलं आणि या इथे एक लाईन आखून घेतली. आता इथून आपल्याला अर्धा इंचावरती एक पॉइंट द्यायचा आहे आणि असा आकार देऊन घ्यायचा. तुम्हाला स्क्रीनवरती दिसलंच असेल की हा आपला गळा कोणत्या प्रकारचा तयार होणार आहे. हां, या इथे आपण एक नॉट लावून घ्यायची आहे. जर तुम्हाला या इथे ओपन हवं नसेल तर या इथे तुम्ही एखादा पॅच तयार करू शकता. तर आपण आधी हा नेक कट करून घेऊ, म्हणजे तुम्हाला समजेल की कोणत्या प्रकारचा आपला हा नेक तयार होणार आहे. तर बघा हा असा आपला गळा तयार होणार आहे. तर या इथे तुम्ही खाली पॅच तयार करू शकता.
तर बघा हाही आपला डिझाईनचा गळा तयार झालेला आहे.
हा मटका गळा. अशा प्रकारे आपले तीन गळे तयार झालेले आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्हाला वेगवेगळे डिझाईन पाहायचे असतील तरी तुम्ही कमेंट करा आणि सांगा, मी नक्की तुम्हाला डिझाईनचे गळे आणखी दाखवण्याचा प्रयत्न करीन. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.